महाराष्ट्रातील चहाप्रेमींसाठी आनंदाची बातमी आहे. प्रसिद्ध जय गजानन अमृततुल्य या चहाच्या ब्रँडची शाखा क्रमांक 2 येवला येथे भव्य दिव्य सोहळ्यात सुरू करण्यात आली आहे. माऊलींचा चहा चवच वेगळी या ओळखीनं प्रसिद्ध असलेल्या जय गजानन अमृततुल्यनं येवलेकरांच्या चहा संस्कृतीला नवे परिमाण दिले आहेत. शहरातील प्रमुख ठिकाणी साध्या पण आकर्षक सजावटीत उद्घाटन सोहळा पार पडला आहे. या कार्यक्रमाला सामाजिक, सांस्कृतिक, पत्रकारिता, कला आणि व्यवसाय क्षेत्रातील मान्यवरांसह शेकडो चहाप्रेमी उपस्थित होते. उद्घाटनानंतर ग्राहकांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळाला आहे. संस्थापकांनी यावेळी सांगितलं आहे की अमृततुल्य चहा हे केवळ पेय नसून तो महाराष्ट्राच्या संस्कृतीचा भाग आहे. गेल्या काही वर्षात चहा व्यवसायात डिजिटल आणि आधुनिक बदल झाले असून स्थानिक व्यवसायांच्या वाढत्या नेटवर्कमुळे ग्रामीण आणि शहरी भागात सांस्कृतिक एकात्मता अधिक बळकट होत असल्याचं त्यांनी नमूद केलं आहे. या नव्या शाखेमुळे चहा क्षेत्रातील स्पर्धा वाढणार असून ग्राहकांना दर्जेदार आणि पारंपरिक चहाचा अनुभव मिळणार आहे. एका स्थानिक व्यावसायिकांनी सांगितलं, ही शाखा आमच्या दैनंदिन जीवनाला नवी चव देईल. जय गजानन अमृततुल्य चहाचा महाराष्ट्रभर विस्तार सुरू असून भविष्यात आणखी शाखा सुरू करण्याची घोषणा यावेळी करण्यात आली आहे. त्यामुळे चहाप्रेमींमध्ये विशेष आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. तर या कार्यक्रमाचे उद्घाटन कुमारी मराठी अभिनेत्री, छत्रपती संभाजीनगरहून आलेल्या पौर्णिमा झालटे, सामाजिक कार्यकर्त्या राजनंदिनी अहिरे, संस्थापक अध्यक्ष युनिटी फाउंडेशनच्या सौ ॲडव्होकेट एकता कदम, मराठी अभिनेत्री स्वाती कदम, दक्ष न्यूज पत्रकार विजय बागुल, वारकरी मंच आणि प्रदेश प्रसिद्धी प्रमुख दैनिक लोकपरिवर्तन निफाड रामभाऊ आवारे, सक्सेस करिअर अकॅडमी येवलाचे संचालक समाधान जमदाडे, सामाजिक कार्यकर्ते सुनील कुलकर्णी, राहुल रासकर, न्यायभूमी न्यूज येवल्याचे मुख्य संपादक अभय पाटील, तसेच उपसंपादक दत्तात्रय दरेकर, मराठी अभिनेते फकीरा वाघ, कीर्तनकार सुवर्णाताई जमदाडे, स्टार न्यूज पत्रकार मुकुंद आव्हाड हे या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. स्वागतोत्सुक रोशन गव्हाणे, देवळा न्यूज आणि दक्ष न्यूज पत्रकार, तसेच जय गजानन अमृततुल्यचे संचालक भाऊसाहेब जमदाडे, सीताराम जमदाडे यांनी या कार्यक्रमाचं उत्कृष्ट असं आयोजन केलेलं होतं. येवलेकरांसाठी आता जय गजानन अमृततुल्य येथे पारंपरिक चहाचा अस्सल स्वाद अनुभवण्याची नवी जागा खुली झाली आहे. Bureau report, Satyaved news, Yeola.